सागरी महामार्ग असलेल्या बाणकोट वेळास रस्त्याला समुद्र उधाणाचा फटका. सागरी महामार्गावरील वेळास रस्ता समुद्र उधाणाने उद्ध्वस्त. कासवांचे गाव म्हणून नावारूपाला आलेल्या वेळास गावचा रस्ता समुद्र उधाणाने उध.
बाणकोट वेळास मार्गावर समुद्रकिनारी दरवर्षी समुद्र उधाणाने हा रस्ता धुवून जातो. या मार्गावरील बस वाहतूक वारंवार थांबवली जाते. समुद्री उधाणाचा फटका या रस्त्याला वारंवार बसतोय. त्यामुळे वेळास गावातील नागरिकांना आणि समुद्र त्यामुळेच वेळास गावातील नागरिकांना आणि समुद्र किनाऱ्यावरील सागरी महामार्गाला याचा वारंवार फटका बसतोय. या ठिकाणी धूप प्रतिबंधक बंधारा करावा अशी गेल्या अनेक वर्षांची मागणी आहे. मात्र शासनाकडे पाठपुरावा करून देखील कित्येक वर्ष ही मागणी पूर्ण होताना दिसत नाहीये. त्यामुळे गावाचा वारंवार संपर्क देखील तुटत आहे. पीडब्ल्यू डी विभाग शासनाच्या दरबारी प्रस्ताव पाठवले असून उपाययोजना होत नसल्याने जनतेला जीवावर उदार होऊन रस्ता पार करावा लागतोय. समुद्राला जेव्हा मोठी भरती येते किंवा समुद्रात चक्रीवादळ सदृश परिस्थिती निर्माण होते तेव्हा मात्र या रस्त्यावर समुद्राच्या लाटांचं पाणी येत असतं. पूर्णपणे रस्ता समुद्र व्यापतो. वारंवार या ठिकाणची वाहतूक विस्कळीत होते. सागरी महामार्गावरील हा रस्ता गेले कित्येक वर्ष शासनाकडून दुर्लक्षित झालाय. रायगड रत्नागिरी रायगड रत्नागिरी दोन जिल्ह्यातील सागरी महामार्गावरील हा मुख्य रस्ता आहे. मात्र या रस्त्याकडेच शासनाचं दुर्लक्ष होते. त्यामुळे दापोली मंडणगड दोन तालुक्यातील सागरी वाहतुकीवर त्याचा मोठा परिणाम होत असल्याचं दिसतंय.